लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाचे खासदार संदिपान भुमरे यांनी सहकुटुंब श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले आहे. तत्पूर्वी त्यांनी तुळजापूर येथे तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन पंढरपूर नंतर ते अक्कलकोटला जाणार आहेत. खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच पंढरपूर येथे आलेल्या खासदार संदिपान भुमरे यांचा मंदिर समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी माध्यमांशी बोलताना खासदार भुमरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून कोणीही राजकारण करू नये असे सांगितले.
आज सर्व परिवारासहित आज पांडुरंगाचं दर्शन घेतलं. काल तुळजापूरला देवीचा अभिषेक केला, पूजा केली आणि आज पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि इथून अक्कलकोटला जाणारे स्वामी समर्थाचं दर्शन घ्यायला. आता याच्यामध्ये विनाकारण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याविषयी राजकारण होऊ राहिले. मला असं वाटतं कोणीही राजकारण केलं नाही पाहिजे असं माझं मत आहे. सरकारनं महिलाच्या अत्याचाराविषयी कठोर कारवाई करण्याचे कायदे केलेले आणि मला वाटतं जिथं कुठं महिलावर अत्याचार होते आणि अन्याय होईल त्यांच्यात कठोर शिक्षा व्हावी असं स्वतः मोदी साहेब बोलले, स्वतः मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, सगळ्यांनी वक्तव्य केलेले आहे की महिलांवर अत्याचार होणार नाही याची काळजी सरकार घेईल. सुरक्षित लाडकी बहीण हा कायदा आहेच, पण आणखीन त्याच्यात कसं आणखीन कठोर कायदा करता येईल, कशी शिक्षा त्यांना मिळेल याच्यासाठी निश्चित पावलं उचललेली आहे. पावलं स्वतः पंतप्रधान बोलले. आत्ता चार दिवसापूर्वी जळगावला आले त्याविषयी महिलांच्या अत्याचाराविषयी स्वतः पंतप्रधान बोलले, एकनाथ शिंदे साहेब बोलले, देवेंद्र फडणवीस साहेब बोलले, अजितदादा बोलले. त्याच्यामुळे निश्चितच कठोर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही. कोणी असून देतो त्याच्यावर कारवाई निश्चित होणार. महायुती म्हणून आम्ही लढणार आहे, स्वतंत्र आम्ही लढणार नाही. महायुती म्हणूनच आतापर्यंत आम्ही सरकार त्या चालवलेलं आहे आणि एक चांगलं व्यवस्थित सरकार चालवलं, सगळ्या घटकांना न्याय देण्याचं काम केलं आणि मला वाटतं पुढंसुद्धा महायुती म्हणूनच आम्ही जनतेसमोर जाऊ. महायुतीचं सरकार येईल एवढं मी आपल्याला सांगतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.